क्रांतिसिंह शिक्षण मंडळाचे श्री मच्छिंद्रनाथ हायस्कूल येडे मच्छिंद्र येथील सहाय्यक शिक्षिका सौ आशा सुरेश पाटील यांचा सेवानिवृत्तीचा सत्कार सोहळा अठरा फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता क्रांतिसिंह नाना पाटील सभागृहात संपन्न होणार आहे. या समारंभासाठी माजी मंत्री आमदार जयंतरावजी पाटील, राजाराम बापू दूध संघाचे चेअरमन नेताजी पाटील, कृष्णा सहकारी बँकेचे उपाध्यक्ष, वाळवा पंचायत समितीचे माजी उपसभापती दामाजी मोरे, जिजामाता कृषीभूषण पुरस्कार प्राप्त नूतन जगन्नाथ मोहिते, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या सांगली जिल्हाध्यक्षा सुस्मिता जाधव यांच्यासह क्रांतिसिंह शिक्षण मंडळाचे सचिव ॲडव्होकेट माजी जिल्हा सरकारी वकील सुभाष पाटील, अध्यक्ष अजित भास्करराव पाटील, उपाध्यक्ष, सर्व सदस्य हे या सोहळ्यासाठी उपस्थित राहणार आहेत.